हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपलं पहिलं पार्सल गेलेलं आहे पुण्याला कात्रज येथे आणि एक कोंबडा आणि एक कोंबडी आपण दिलेली आहे मित्रांनो. रमेश खंडागळे असं त्यांचं नाव आहे. तर त्यांना हे पार्सल आपण दिलेलं आहे मित्रांनो. एक कोंबडा आणि एक कोंबडी आपण 1,500ला दिलेलं आहे. तर बघू आता उद्या पोहोचते का आणि पोहोचल्यानंतर काय रिव्ह्यू होतो ते बघूया मित्रांनो. चला बाय.
मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत कात्रजचे, पुण्यामध्ये राहतात ते, रमेश खंडागळे. तर त्यांना आपण हे औषधं दिलेले आहेत. बेसिकचे औषधं लागतात आणि CRDचं पण औषध आपण त्यात दिलेलं आहे मित्रांनो. तर हे औषधं आपण त्यांना पाठवतो आहे, तिकडं त्यांच्याकडे नाही आहेत म्हणून आपण हे पाठवतो इकडून आणि बॉक्समध्येच आपण देणार आहोत, सोबत कोंबड्या पण देणार आहोत. तर म्हणजे एक कोंबडा आणि एक कोंबडी असे दोन नग आपण पाठवतो आहेत मित्रांनो. आणि हा जो तुम्हाला कोंबडा दिसतोय मल्टी कलरमधला एकदम सुंदर देखणा कोंबडा आणि बऱ्यापैकी मोठा पण कोंबडा मित्रांनो. जस्ट 5 महिन्याचा कोंबडा तरी इतका मोठा झालेला आहे. आणखीन त्याला 2-3 महिन्या जर आपण सांभाळलं तर खूप मोठा कोंबडा होतो. पण त्यांना खूप आवडला होता आणि आपल्याला पण विकायचा होता, त्यामुळं हा कोंबडा मित्रांनो आपण त्यांना दिला आहे. ॲक्च्युली हा कोंबडा आणखीन एका सबस्क्रायबरने पण मागितला होता, पण तिकडं देण्याचा थोडासा योग कमी होता, त्यामुळं मग इथेच देऊन टाकला. आणि आणखीन एक आहे आपल्याकडे, तर तोही द्यायचा आहे मित्रांनो. मुंबईचे घाटकोपरचे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनाही द्यायचा आहे, पण त्यांना थोडासा वेळ आहे, म्हणजे 2-3 दिवसानंतर आपण तो देणार आहोत. आणि एक पटडी देतो मित्रांनो. खरं तर कोंबडी आपण आपल्या घरच्या देणारच नाहीत, कुणालाही कोंबड्या नाही द्यायच्या. आपल्याकडं कोंबड्या कमी आहेत मित्रांनो, त्यासाठी पण त्यांनी खूप रिक्वेस्ट केली, त्यासाठी ही अंडी देणारी कोंबडी आपण त्यांना दिलो आहे मित्रांनो. आणि कोंबडी 600 रुपयाला दिलेली आहे आणि कोंबडा जो आहे तो 900 रुपयाला त्यांना दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे असे एकूण आपण त्यांच्याकडून 1,500 रुपये घेतलेले आहेत मित्रांनो, सॉरी. आणि हे दोन पक्षी आपण त्यांना ट्रॅव्हल्सनी पाठवतो आहे. ट्रॅव्हल्सची पण सोय झालेली आहे, एक ट्रॅव्हल्स आहे, तर त्यांच्याकडे ह्यांना पॅक करून देतो मित्रांनो. आणि अजिबात हे कोंबडे मरणार नाहीत आणि त्यांना व्हेंटिलेशन एकदम व्यवस्थित होतं मित्रांनो. फक्त आपण त्यांना व्यवस्थित पॅक करून दिलं पाहिजे, ते या खोक्यातून बाहेर येणार नाहीत बॉक्समधून, याची काळजी व्यवस्थित प्रकारे घेतलेली आहे. आणि सगळ्या बाजूनी जो हा खोका आहे तर त्यांना व्यवस्थित कट केलेला आहे मित्रांनो व्हेंटिलेशनसाठी. तर सगळीकडून व्यवस्थित असं कट करून त्यामध्ये आपण हे पक्षी व्यवस्थित प्रकारे पॅक करत आहोत आणि पक्षाला काहीही होणार नाही याची काळजी आपण व्यवस्थित प्रकारे घेतलेली आहे मित्रांनो. जर पक्षी जास्त दिवस म्हणजे एक दिवस कंटिन्यू, एक दिवस दुसरा दिवस असं जर बाहेर लांब जाणार असेल तर त्यामध्ये आपण टोमॅटो, काकडी, टरबूज असे जे पाणीदार फळं असतात तर हे फळं आपण ठेवले पाहिजेत. त्यामुळं काय होतं तर ते फळं खाऊन ते जगतात मित्रांनो आणि श्वासासाठी ऑक्सिजन तर मिळतंच मित्रांनो, त्यांना दम कोंडणार नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित बसतात मित्रांनो. आणि पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. म्हणजे हे पक्षी सेफली लँडिंग केल्यानंतर म्हणजे ज्या ठिकाणी जायचे त्या ठिकाणी गेल्यानंतरचा रिव्ह्यू तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पक्षी बघा त्यांच्या घरी पण कसं एकदम व्यवस्थित खात आहेत, व्यवस्थित राहत आहेत. तर आता पॅक करून झालेलं आहे, आता आपण त्यांना हे पक्षी देणार आहोत मित्रांनो. तर वरती नाव टाकलेलं आहे, ज्यांना पाठवायचं आहे त्यांचं नाव टाकलेलं आहे आणि साईडला त्यांचा नंबरसुद्धा टाकलेला आहे मित्रांनो आणि पत्ता पण थोडासा टाकलेला आहे, जेणेकरून काय होतं जर कधी सबस्क्रायबर आले नाही तर देता येतं. हे बघा कसा बसलेला आहे व्यवस्थित. आणि व्हेंटिलेशनसाठी आपण व्यवस्थित असे 3-3 4-4 काप केलेले आहेत खोक्याला आणि हवा एकदम व्यवस्थित जाते मित्रांनो. आणि गाडी जसं जसं चालेल पळेल तसं तसं डिक्कीमध्ये पण हवा जाते मित्रांनो. आणि पक्ष्यांची व्यवस्थितरित्या काळजी करूनच पक्षी आपण पॅक करून दिलेले आहेत. आणि इथे नंबर दाखवतोय गाडीमध्ये, का तर आपल्या सबस्क्रायबर मित्रांना व्यवस्थित प्रकारे गाडीचं नाव आणि नंबर कळला पाहिजे आणि तिथून ते व्यवस्थित प्रकारे त्यांनी घेतलं पाहिजे.
यशस्वी का
तर बघू.
कुठे? कात्रजला द्या बरं का, कात्रजला. Thank you.
तर मित्रांनो आपलं पार्सल ठेवलेलं आहे, मस्तपैकी गाडी निघालेली आहे. यशस्वी नावाची गाडी आहे आणि बऱ्यापैकी पारदर्शकरित्या आपण पार्सल दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ त्यांनाही अगोदरच काल पाठवला होता मित्रांनो. आणि जस्ट आज हे कोंबडे तिथे सेफली गेलेले पण आहेत. तर जर कुणाला पाहिजे असतील सबस्क्रायबर मित्रांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि जर इथून गाडी अवेलेबल असेल तर 100% देण्याचा प्रयत्न मी करतोय मित्रांनो. आणि हे आपलं पहिलं पार्सल होतं जे की व्यवस्थित सेफली लँडिंग झालं आणि लँडिंग झाल्यानंतर त्यांच्या घरी ओपन करते वेळेस आपण व्हिडिओ मागतो त्यांचा आणि त्यांचा रिव्ह्यू पण मागतो. तर हा रिव्ह्यू तुम्हाला दिसेल. आता बघा, हे पक्षी त्यांच्या घरी आहेत मित्रांनो. त्यांनी त्यांच्या फ्लॅटमध्ये ठेवलेले आहेत सध्या, का तर बाहेर त्यांचे पक्षी थोडेसे आजारी आहेत त्यामुळं ह्यांना सध्या इथे ठेवलं आहे कोंडवून. पण खूप मोठा फ्लॅट आहे आणि इथे व्यवस्थित राहतात, खातात. आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, कोंबडीनं त्यांच्या घरी गेल्यानंतर लगेच अंडं पण दिलेलं आहे आणि त्यांना अंड्याचीच कोंबडी पाहिजे होती आणि आपण पहिल्यांदा आपल्या अंड्याचीच कोंबडी दिलेली आहे. आणि
नमस्कार, मी रमेश खंडागळे. काल मी लातूरमधील अहमदपूर गावातील एक आमचे मित्राचे Gavthi darbar म्हणून एक ॲप आहे, त्यामधील हे मी व्हिडिओ पाहून प्युअर गावरान त्यांच्याकडनं मागवून घेतली. ते बी आता लातूर ते पुणे एवढ्या लांब अंतरावरनं. बघा मित्रांनो, एकदम प्युअर आहे. कालच मागवून घेतले, ट्रॅव्हल्सने मागवून घेतली. आज पहाटे 5 वाजता मी आणायला गेलो होतो. खूप छान आहे.
तर मित्रांनो, पार्सल करण्याचा हा पहिलाच अनुभव होता जो की खूप छान होता आणि सक्सेसफुल पार्सल झालेला आहे मित्रांनो. या बॉक्समधून काढून पक्षी बाहेर ठेवलेले आहेत त्यांच्या घरी. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ आवडला असेल किंवा हे पक्षी आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. लाईक्स खूप कमी येतात, व्ह्यूज येतात पण लाईक्स तुम्ही करत नाही. प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता मित्रांनो, तर नक्की शेअर करा, त्यामुळे खरंच मला मदत होईल आणि व्हिडिओ पण पुढे इतर लोकांना पण पाहायला मिळतील. तर कसा वाटला तर व्हिडिओ नक्की सांगा. आणि तुम्हाला जर पार्सल पाहिजे असतील, पक्षी पाहिजे असतील तर मला बाहेरून विकत आणून तुम्हाला गावरान पक्षी द्यावे लागतील, तर त्यासाठी पण नक्की कॉन्टॅक्ट करा. परत एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.